संपणार आहे साडेसाती, लाभासह होईल प्रगती. लहरों के डर से नौका पार नहीं होती, लहरों के डर से नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की हार नहीं होती. नन्ही चींटी नन्ही चींटी जब दाना लेकर चलती है, चढ़ती दीवारों पर सौ बार फिसलती है. मन का विश्वास रगों में साहस भरता है, चढ़कर गिरना गिरकर चढ़ना ना अखरता है. आखिर उसकी कोशिश बेकार नहीं होती, कोशिश करने वालों की हार नहीं होती. अत्यंत प्रसिद्ध अशी ही कविता आहे, जिला ऐकत आपण लहानाचे मोठे झालेलो आहोत. अनेक वेळा अत्यंत विपरीत परिस्थिती या कवितेने आपल्याला प्रेरणा देखील दिलेली आहे. मकर राशीच्या जातकांसाठी हा साडेसातीचा शेवटचा टप्पा सुरू आहे. साडेसातीचा हा काळ तुमच्यासाठी जवळपास संपायला आला आहे, कारण एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी तुमची साडेसाती संपेल, कारण त्या दिवशी शनिदेव राशी परिवर्तन करून तुमच्या तृतीय स्थानात प्रवेश करतील. अंकशास्त्रानुसार दोन हजार पंचवीस हे नववर्ष मंगळाचं आहे. मंगळ ग्रह तुमच्या राशीत उच्चीचा होतो, त्यामुळे हे नववर्ष मकर राशीसाठी विशेष महत्त्वपूर्ण ठरणार आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हाला दोन हजार पंचवीस या इंग्रजी नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हे इंग्रजी नववर्ष तुमच्यासाठी कसं राहील ते आपण समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण मकर राशीच्या वार्षिक राशी भविष्याचं विश्लेषण करणार आहोत. सोबतच या नववर्षातील शुभ काळ व करावयाचे उपाय मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. अजून एक महत्त्वपूर्ण बाब म्हणजे दोन हजार पंचवीस हे नववर्ष तुमचं वैयक्तिक भविष्य काय असेल हे जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये नाव, जन्मतारीख, जन्मवेळ, आपला सर्वात महत्त्वाचा प्रश्न लिहा. प्रत्येक रविवारी असणाऱ्या आपल्या यूट्यूब लाईव्हमध्ये आम्ही आपल्याला निःशुल्क मार्गदर्शन करू, म्हणून सर्व तपशील आणि आपला प्रश्न नक्की कमेंट करा. नववर्षाची चाहूल लागली की ज्योतिषप्रेमींकडून वार्षिक राशी भविष्याची मोठ्या प्रमाणात मागणी होत असते. येणारं नववर्ष आपल्यासाठी कसं राहील, वर्षातील कोणता काळ शुभ आहे, कोणत्या काळात सावध राहायला हवं, अशा अनेक गोष्टी आप समजून घेण्यासाठी सर्वजण उत्सुक असतात. आपणही दरवर्षी वार्षिक राशी भविष्यातून या गोष्टींचं विश्लेषण करीत असतो. त्यानुसार आजच्या भागात सर्वप्रथम मकर राशीविषयी समजून घेऊया. आपल्या वागण्याने शत्रूलाही प्रभावित करणाऱ्या लोकांची रास म्हणून मकर राशीची ओळख आहे. मकर राशीचे जातक हे मूळतः उग्र स्वभावाचे असतात. त्यांच्यामध्ये भांडखोर वृत्ती मोठ्या प्रमाणात आढळून येते. त्यांना राग एकदम येत नाही. रागाचा पारा हळूहळू चढतो, त्याच पद्धतीने तो उतरून शांत देखील होतो.
असं असलं तरी परिस्थितीनुसार वागणे किंवा आहे त्या परिस्थितीत भागवणं या लोकांना जमतं. मकर राशीचे जातक खूप कष्टकरी व उद्यमशील असतात. निराश होणं त्यांच्या स्वभावात नसतं. त्यांच्या स्वभावात थोडी उदारता असते. परिश्रम करण्यावर ते अधिक भर देऊन कर्मशील जीवन जगतात. त्यामुळे त्यांच्यात कार्य करण्याची क्षमता खूप प्रबळ असते. हेच मकर राशीच्या जातकांचं मुख्य वैशिष्ट्य असतं. या गुणवैशिष्ट्यांमुळे शत्रू देखील त्यांच्यापासून प्रभावित होतात. कर्मशील स्वभावामुळे हे समाजात उचित मानसन्मान प्राप्त करतात. मकर राशीच्या जातकांची युवावस्था खूप संघर्षशील असते. उतार वयात मात्र त्यांना सुखी समाधानी जीवन जगता येतं. तीस वर्षानंतर या व्यक्तींचा भाग्योदय होतो. काही जातकांच्या कथनी आणि करणीमध्ये तफावत आढळते. एकांत त्यांना फार प्रिय असतो. अशा या मकर राशीसाठी दोन हजार पंचवीस इंग्रजी नववर्ष कसं राहील ते सविस्तरपणे समजून घेणार आहोत. हे राशी भविष्य समजून घेत असताना अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे आपल्या चंद्र राशीनुसार तुम्ही हे राशी भविष्य समजून घ्या, कारण साठ टक्के चंद्र राशीनुसार, तीस टक्के लग्न राशीने आणि दहा टक्के रवी राशीने हे भविष्य लागू पडतं. दोन हजार पंचवीस या नववर्षात मकर राशीसाठी काही घटना नक्कीच घडतील. त्यातील पहिली सर्वात महत्त्वाची घटना म्हणजे एकोणतीस मार्च रोजी शनिदेव साडेसाती संपवून तुमच्या तृतीय स्थानात प्रवेश करतील. तृतीय स्थानातील शनिदेव हे तुमच्यासाठी अत्यंत सकारात्मक ठरतील, कारण ते तुमचे राशीस्वामी आणि धनेश आहेत. तृतीय स्थानात आल्यावर शुभ फळं देणं हा त्यांचा स्वाभाविक विभाग आहे किंवा त्यांचा धर्म आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. शनिदेव साडेसाती संपवून जेव्हा तृतीय स्थानात प्रवेश करतात तेव्हा ते जातकाला भरभरून शुभ फळं देतात. म्हणजे साडेसात वर्ष जातकाची परीक्षा घ्यायची आणि अडीच वर्ष शुभ फळं द्यायची ही शनिदेवांची कार्यपद्धती आहे, ज्यामुळे एकोणतीस मार्च रोजी मकर राशीसाठी अत्यंत शुभ कालखंड निर्माण होईल. त्यानंतर दुसरी नक्की घडणारी घटना म्हणजे चौदा मे रोजी गुरुदेव तुमच्या षष्ठ स्थानात जातील. अठरा ऑक्टोबर रोजी ते तुमच्या सप्तम स्थानात प्रवेश करतील. तिथे ते हंस राजयोग तुमच्यासाठी निर्माण करणार आहेत. गुरुदेव हे सर्वात शुभ ग्रह आहे. ते तुमचे परिश्रमेश आणि वेळेश देखील आहे. अठरा ऑक्टोबरपासून ते तुमच्यासाठी हंस राजयोग निर्माण करून परि पत्रिका अत्यंत शुभ करणार आहे, कारण तेथून उच्चीच्या गुरुदेवांची शुभदृष्टी तुमच्या लाभस्थानावर, तुमच्या राशीवर, तुमच्या परिश्रमाच्या स्थानावर असेल, ज्यामुळे ते तीस टक्के पत्रिका ही सकारात्मक होईल. त्यानंतर महत्त्वाची घटना म्हणजे राहू ग्रह तुमच्या तृतीय स्थानातून धनस्थानात प्रवेश करेल, तर केतू ग्रह भाग्यस्थान सोडून अष्टम स्थानात जाईल.
मागील काळात केतू ग्रह तुमच्या भाग्यस्थानात बसून भाग्यात अडथळे निर्माण करत होता, त्यातून तुमची सुटका होईल. परिश्रमाने तुमचं भाग्य समृद्ध होईल. तुम्ही प्रगतीकडे वाटचाल कराल. यानंतर चौथी नक्की घडणारी घटना म्हणजे शुक्रदेव कधी नव्हे ते एका राशीत तब्बल चार महिने विराजमान राहणार आहे. त्याहून महत्त्वाची बाब म्हणजे त्या काळात ते उच्चीचे असतील. अठ्ठावीस जानेवारी ते एकतीस मे या काळात शुक्रदेव मीन राशीत उच्चीचे असतील. शुक्र हा तुमच्यासाठी राजयोगकारक ग्रह आहे. म्हणजे मकर राशीच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा शुक्र हा केंद्राचा आणि त्रिकोणाचा स्वामी असल्यामुळे तो ग्रह राजयोगकारक ठरतो. असा ग्रह जेव्हा चार महिने उच्चीचा राहतो तेव्हा त्याची प्रचंड शुभ फळं तुम्हाला नक्कीच प्राप्त होतील. शैक्षणिक दृष्टीने, करिअरच्या दृष्टीने, संततीच्या दृष्टीने, विवाहाच्या दृष्टीने, परिश्रमाच्या दृष्टीने, भौतिकतेच्या दृष्टीने, भौतिक इच्छांच्या दृष्टीने हा योग तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक ठरेल. विशेष बाब म्हणजे सत्तावीस फेब्रुवारी ते सात मे मीन राशीतच बुधग्रह म्हणजे तुमचा भाग्येश देखील येणार आहे. दोन्ही त्रिकोणाचे स्वामी युतीत आणि सोबत राशी स्वामी अशी ती ग्रहस्थिती निर्माण होईल. म्हणजे एकोणतीस मार्च ते सात मे बुध, शुक्र, शनी हे तुमच्या तीनही त्रिकोणाचे स्वामी परिश्रम स्थानात युतीत येतील. त्याचे तुम्हाला अत्यंत शुभ फळं प्राप्त होतील. या सर्व गोष्टी लक्षात घेऊन नववर्षांचं नियोजन करा. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. मकर राशीचे स्वामी शनिदेव कुंभ राशीत म्हणजे तुमच्या धनस्थानात विराजमान आहे. एकोणतीस मार्च रोजी राशी परिवर्तन करून तुमच्या तृतीय स्थानात म्हणजे परिश्रम स्थानात प्रवेश करतील. तेथून तुमच्यासाठी साडेसाती संपणार आहे आणि तेथूनच प्रगतीचा काळ सुरू होईल असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. वास्तविक पाहता इतर राशीच्या तुलनेत साडेसातीचा तुम्हाला जास्त त्रास होत नाही, कारण मकर ही शनिदेवांची स्वतःची रास आहे. तरीही शनिदेव आपला न्याय कधीच सोडत नाही. त्यांचे नियम सर्वच रा राशींना लागू पडतात, म्हणून शनिदेवाच्या साडेसातीला सर्वच लोक घाबरतात. खरं सांगायचं तर साडेसाती ही तुम्हाला खूप काही शिकवण्यासाठी आलेली असते. विशेषतः या काळात शनिदेव तुम्हाला जबाबदाऱ्या पूर्ण करणं शिकवतात. साडेसाती संपवून ते जेव्हा तृतीय स्थानात जातात तेव्हा शुभ फळं द्यायला बाध्य होतात. तुम्हालाही त्यांच्यापासून अत्यंत शुभ फळं प्राप्त होणार आहे. साहजिकच या सर्वांचा परिणाम तुमच्या व्यक्तिमत्वावर होणार आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करायला हवा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता मकर राशीसाठी पुन्हा एकदा शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण राशी स्वामीसह ते धनेश आहेत.
जसं मी तुम्हाला आत्ता सांगितलं की शनिदेव कुंभ राशीत म्हणजे तुमच्या धनस्थानात विराजमान आहे आणि एकोणतीस मार्च रोजी ते तुमच्या तृतीय स्थानात प्रवेश करतील. त्यामुळे मार्च महिन्यापर्यंत धनप्राप्तीच्या दृष्टीने शुभदायक राहील. तेथून त्यांची दृष्टी लाभस्थानावर पडणार आहे. त्यामुळे धन प्राप्त होणं, धनलाभ होणं, योग्य ती बचत होणं असे शुभ प्रभाव प्राप्त होतील. या काळाचा उपयोग करा. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता मकर राशीसाठी हे नववर्ष अत्यंत लाभदायक म्हणता येईल, कारण एकोणतीस मार्च रोजी शनिदेव तुमच्या परिश्रम स्थानात प्रवेश करणार आहे. उपचय स्थान असल्यामुळे शनिदेवांना मानवतं. या स्थानात शनिदेवांची अत्यंत शुभ फळं प्राप्त होतात. त्यानुसार मार्च महिन्यानंतर तुम्हाला शिक्षणाच्या बाबतीत, भाग्याच्या बाबतीत, प्रवासाच्या बाबतीत, लांबच्या प्रवासाच्या बाबतीत शनिदेवांकडून सहकार्य मिळेल. तुमच्या परिश्रमाची दिशा योग्य राहील, त्यातून तुमची प्रगती होईल. या काळाचा लाभ घ्या. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता मकर राशीसाठी मंगळदेवाची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे चतुर्थेश आहेत. तर तुमचे चतुर्थेश वर्षाच्या सुरुवातीला चतुर्थाच्या चतुर्थात गोचर करीत आहे. महत्त्वाची बाब म्हणजे नेहमीपेक्षा खूप अल्पवेगाने प्रवास करीत आहे. त्यांचा अत्यंत शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होईल. वास्तुयोग निर्माण होतील, वाहन योग निर्माण होतील, मात्र घरातील वातावरण थोडंसं अस्थिर असेल. अचानक स्फोटक वातावरण तयार होईल, म्हणून त्या बाबतीत जागरूक राहणं आवश्यक असेल, ही बाब लक्षात घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता मकर राशीसाठी नववर्ष अत्यंत महत्त्वपूर्ण राहणार आहे. विशेष बाब म्हणजे तुमचे पंचमेश शुक्रदेव एकतीस मे पर्यंत उच्चीचे राहणार आहेत, जी अत्यंत शुभ बाब म्हणता येईल. याशिवाय तुमच्या पंचम स्थानात गुरुदेव विराजमान आहेत. चौदा मे पर्यंत तिथे असणार आहेत. म्हणजे या नववर्षातील पहिले सहा महिने शिक्षण, संतती, प्रणय या सर्व दृष्टीने शुभ राहणार आहे. विवाहाचे शुभयोग निर्माण होणं, विवाह जुळून येणं, वैवाहिक सौख्य प्राप्त होणं, संतती सुख प्राप्त होणं या सर्व दृष्टीने पहिले सहा महिने तुमच्यासाठी शुभदायक राहतील. नंतरचे सहा महिने मात्र थोडे आंबट, थोडे गोड असतील. कधी आनंदाचे तर कधी दुःखाचे, या पद्धतीने या काळातील वाटचाल सुरू राहील. शिक्षणात यश, कला, अकाउंटन्सी, सी ए, मॅनेजमेंट क्षेत्रापैकी तुम्ही कोणत्याही क्षेत्रात असेल तर हा काळ तुमच्यासाठी प्रचंड यशाचा राहील असं आपण म्हणू शकतो. या काळाचा सदुपयोग करा. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता मकर राशीसाठी हे नववर्ष उत्तम म्हणता येईल, कारण या काळात तुमचं आरोग्य सर्वसामान्यपणे उत्तम राहील. अर्थात वर्षातील काही कालखंड जसं जून आणि जुलै महिन्यात आरोग्याच्या समस्या निर्माण होऊ शकतात. लहान मोठं अनारोग्य मानवी शरीराला लागू असतं.
परंतु जेव्हा आपण संपूर्ण वर्षाचा विचार करतो तेव्हा उत्तम आरोग्य हा विभाग दिसून येत आहे. शारीरिक आणि मानसिक आरोग्य उत्तम असेल तर मनुष्य कोणत्याही परिस्थितीत सहज सामना करू शकतो, कोणत्याही आघाडीवर लढा देऊ शकतो. या काळाचा उपयोग करा. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता नोकरी करणाऱ्या मकर जातकांसाठी नववर्ष प्रचंड यशाचं, प्रगतीचं राहील असं आपण म्हणू शकतो. तर व्यावसायिक जातकांना मात्र संघर्ष चुकणार नाही. तुम्हाला संघर्ष करीत प्रगती करायची आहे, प्रगतीच्या दिशेने वाटचाल करायची आहे. संघर्षातून यश मिळणार आहे. काही जातक या काळात परदेशाशी संबंधित व्यवसाय करण्याची शक्यता आहे. तेथून तुमच्यासाठी यशाच्या संधी वाढणार आहेत. किंबहुना अशी ग्रहस्थिती असताना तुमचा व्यवसाय भारतात असेल आणि काही प्रॉडक्ट तुम्हाला एक्सपोर्ट करायचे असेल तर अशा काळात यशाच्या संधी वाढवून मिळतील. त्या दृष्टीने व्यवसायात वाटचाल केली तर तुमचा व्यवसाय समृद्ध होऊ शकतो, ही बाब लक्षात घ्या. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता मकर राशीसाठी नववर्षात अनेक शुभसंकेत निर्माण होणार आहे. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास साडेसाती संपणं हा देखील मोठा शुभसंकेत म्हणता येईल. दुसरा शुभसंकेत म्हणजे तुमचे पंचमेश या नववर्षात तब्बल चार महिने उच्चीचे असणार आहेत, ज्यामुळे त्यांच्यापासून तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील. तिसरा शुभ संकेत म्हणजे पंचमेश आणि भाग्येश अर्थात दोन्ही त्रिकोणाचे स्वामी युतीत येऊन लक्ष्मी योग निर्माण करतील, नीचभंग राजयोग निर्माण करतील. म्हणजे ते एकाच वेळी दोन या राजयोग निर्माण करणार आहेत, म्हणून त्यालाही आपण मोठा शुभ संकेत म्हणू शकतो. थोडक्यात असे अनेक शुभ संकेत या नववर्षात तुमच्यासाठी निर्माण होणार आहे, ज्यापासून तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होणार आहे. या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता पत्रिकेतील कर्मस्थान, कर्मेश, कर्मस्थानावर दृष्टी टाकणारे ग्रह या सर्वांचा प्रभाव लक्षात घ्यावा लागतो. सोबतच कर्मस्थानातून गोचर करणारे ग्रह मोठा प्रभाव टाकत असतात, म्हणून त्यांचीही स्थिती लक्षात घ्यावी. या सर्व दृष्टीने विचार केला असता मकर जातक या नववर्षात बऱ्यापैकी कर्मप्रधान असणार आहे. अर्थात मधला काही काळात कर्म करण्यापेक्षा त्याला टाळण्याची प्रवृत्ती तुमच्यात निर्माण होऊ शकते, परंतु ती तात्पुरती असेल. पुन्हा तुम्ही कर्माकडे लक्ष द्याल, कारण कर्म ही मुळातच मकर ही मुळातच परिश्रमी रास आहे. परिश्रम करणं हा तुमचा स्थायी भाव आहे. मात्र असं असलं तरी ग्रहांच्या गोचरमुळे कधी कधी माणसं किंवा एखादी व्यक्ती काम टाळण्याचा प्रयत्न करू शकते.
लाभाच्या दृष्टीने विचार केला असता मकर राशीसाठी पुन्हा एकदा मंगळ देवाची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे लाभेश आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे हे वर्ष देखील मंगळाचंच आहे. वर्षाच्या सुरुवातीला जवळपास सहा महिने मंगळदेव तुमच्या सप्तम स्थानात म्हणजे व्यवसायाच्या स्थानात विराजमान असतील. त्यामुळे व्यवसायातून लाभाच्या संधी प्राप्त होणं, त्यासाठी प प्रचंड परिश्रम करावं लागणं हा विषय इथे समोर येतो. या काळात लाभेश मंगळदेव निचीचे असणार आहे. असं असलं तरी एकंदरीत जेव्हा आपण इतर ग्रहांचं गोचर पाहतो तेव्हा प्रचंड परिश्रमानंतर भरभरून लाभ असं या नववर्षाचं विश्लेषण करू शकतो. या काळाचा उपयोग करा. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता जे मकर जातक शिक्षणासाठी परदेशात जाण्याचं नियोजन करीत आहेत त्यांच्यासाठी नववर्षात अत्यंत शुभ योग निर्माण होतील. विशेष बाब म्हणजे मे ते ऑक्टोबर या काळात तुमची इच्छापूर्ती होऊ शकते, किंबहुना ऑक्टोबर नंतर देखील तुमच्यासाठी संधी असतील. तसंच काही जातक नोकरीसाठी देखील परदेशात जाऊ शकतात. जन्मस्थानापासून चारशे किलोमीटरच्या पलीकडे जातील, अनेक प्रवास करतील, जे तुमच्यासाठी लाभदायक ठरेल. खर्चाच्या बाबतीत सांगायचं झाल्यास हॉस्पिटलचे काही खर्च, दैनंदिन खर्च तुम्हाला लागू राहणार आहे. खूप मोठ्या खर्चाचे योग यावर्षी तुमच्यासाठी नसतील. मोठे खर्च प्रामुख्याने शिक्षण आणि प्रवास यासाठी होताना दिसत आहे. त्याचा सकारात्मक खर्च म्हणू शकतो, म्हणून ते नक्की केले पाहिजे. आता आपण दोन हजार पंचवीस या वर्षातील कोणता काळ शुभ आणि कोणता अशुभ हे समजून घेऊया. त्यामध्ये अगदी सर्वांना मी सूचना देऊ इच्छिते की या नववर्षात सर्वांनी आपल्या रागावर नियंत्रण ठेवणं आवश्यक आहे. सर्वच राशीच्या जातकांनी ही बाब लक्षात घ्यावी. शुभ काळाच्या दृष्टीने विचार केला असता मकर राशीच्या जातकांसाठी वर्षाच्या सुरुवातीला म्हणजे जानेवारी महिन्याचा दुसरा पंधरवाडा, मार्च महिन्याचा पहिला आठवडा, ऑगस्ट महिन्याचा दुसरा पंधरवाडा शुभ राहील. अशुभ काळाच्या दृष्टीने विचार केला असता जानेवारी महिन्याचा पहिला पंधरवाडा, फेब्रुवारी महिन्याचा तिसरा आठवडा आणि सप्टेंबर महिन्याचा पहिला आठवडा अशुभ राहील. हे शुभ अशुभ दोन्ही कालखंड लक्षात घेऊन महत्त्वपूर्ण कामांचं नियोजन करा. दोन हजार पंचवीस या वर्षातील उपायांचा विचार केला असता मोठ्या प्रमाणावर परिवर्तन हे ना हे या नववर्षाचं वैशिष्ट्य म्हणता येईल. आता परिवर्तन हे जेवढं मोठं असतं तेवढं स्थैर्य हे कमी होत जातं. दोन हजार पंचवीसमध्ये आज कुंभ राशीत असलेले शनिदेव राशी परिवर्तन करून मीन राशीत जातील, तर मीन राशीतील राहू कुंभ राशीत जाईल. हा मोठा परिवर्तन योग म्हणता येईल. दीर्घकालीन राशी भविष्यामध्ये शनी, गुरु, राहू, केतू हे चार ग्रह महत्त्वाचे ठरतात. त्यातील शनी आणि राहू यांचं परिवर्तन या पद्धतीने होईल. एकोणतीस मार्च रोजी शनिदेव कुंभ राशीतून मीन राशीत जातील.
तर मे महिन्यात राहू ग्रह मीन राशीतून कुंभ राशीत येईल. विशेष बाब म्हणजे मे महिन्यातच गुरुदेव देखील राशी परिवर्तन करणार आहे. ते वृषभ राशीतून वायुतत्वाच्या मिथुन राशीत जातील. त्याचा देखील एक दीर्घकालीन प्रभाव तुमच्यावर घडून येईल. खरं सांगायचं तर गुरुदेव मिथुन राशीत जातील ही एक सामान्य घटना आहे, मात्र तिथला त्यांचा हा प्रवास अतिचार गतीचा असेल. म्हणजे अत्यंत वेगाने प्रवास करत चौदा मे पासून डिसेंबर महिन्यापर्यंतच्या काळात राशी परिवर्तन करून कर्क राशीत पोहोचतील. ही अतिचार गती वक्री किंवा स्तंभी गतीपेक्षा त्रासदायक ठरते, कारण अतिचार गतीमध्ये ग्रह त्याची फळं देऊ शकत नाही. पत्रिकेतील सगळ्यात शुभ आणि सगळ्यात जास्त देणारा ग्रह गुरु होय, जो आपली संपूर्ण फळं देण्यास असमर्थ ठरेल, म्हणून त्याची कमी फळं मानवजातीला प्राप्त होतील. सार्वत्रिक जर विचार केला तर सर्वच राशीच्या जातकांना हा विषय त्रासदायक ठरणार आहे. अशा वेळी निसर्गाने माणसाला शक्ती दिली आहे की जेव्हा तुम्ही सार्वत्रिक उपाय करता तेव्हा त्याची शुभ फळं प्राप्त होतात. म्हणून या वर्षाचा उपाय देताना मी तुम्हाला एक मंत्र देणार आहे. त्या मंत्रांचा सर्वांनी एकाच वेळी जप केला तर संपूर्ण भारताला नव्हे तर मानवजातीला त्याचे शुभ परिणाम प्राप्त होऊ शकतात. त्यानुसार जर तुमची काही क करण्याची इच्छा असेल तर आपण दररोज विशिष्ट मंत्र सर्वांनी सोबत म्हणावे, तर मी तुम्हाला दररोज देतही जाईल. तसंच आता जो मंत्र किंवा उपाय देणार आहे तो तुम्ही वर्षभर करायचा आहे. सर्व राशींना, सर्व व्यक्तींना, आपल्या चॅनलवरील प्रत्येक सबस्क्रायबरला मी सांगू इच्छिते की तुम्ही दररोज या मंत्राचं पठण करावं. ओम होम जूम सह ओम भूर्भुवः स्वः ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मुक्षी मामृतात् स्वं भुवं भूम ओम सह जूम होम ओम. हा महामृत्युंजय मंत्र किमान अकरा वेळा म्हणावा. सामूहिक मंत्र जापाचा एक वेगळा प्रभाव घडून येईल. तो थेट तुम्हाला, तुमच्या परिवाराला, देशाला लाभदायक ठरेल. नक्की करा. अशा प्रकारे मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी येणारं इंग्रजी नववर्ष कसं राहील हे सांगण्यासाठी बारा व्हिडिओ आपण तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहे. तुमच्या राशीचे तुम्ही पहा, मित्रांना, नातेवाईकांना त्यांच्या राशीचे भेट म्हणून शेअर करा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.